च्या महापौर पदाची आणि उपमहापौर पदाची निवडणूक आहे. त्या संदर्भात आज भारतीय जनता पार्टीच्या सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांची या ठिकाणी बैठक होत आहे. या बैठकीला आमचे सर्व नगरसेवक, पदाधिकारी, महापौर पदाच्या मंजुषा मंजुषाताई नागपुरे, ज्येष्ठ सहकारी श्रीनाथजी भिमाले, आमचे अध्यक्ष धीरजजी घाटे सर्व उपस्थित आहेत. या निवडणुकीसाठी आपल्या माध्यमातून मी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला विनंती करणार आहे की उद्याची जी निवडणूक आहे ही एका वेगळ्या पार्श्वभूमीवर होते आणि त्या पार्श्वभूमीवर आदरणीय अजितदादा यांच्या जाण्यानं जो प्रसंग या शहरात उभवला उद्भवला आहे, महाराष्ट्रात उद्भवला आहे, त्याचप्रमाणे या शहराचे माजी खासदार, केंद्रीय मंत्री, लोकप्रिय नेते आदरणीय सुरेशभाई कलमाडी यांचं सुद्धा काहीच दिवसांपूर्वी दुःखद निधन झालं आणि या दोन्ही नेत्यांचं या पुणे शहरात एक मोठं कॉन्ट्रीब्युशन होतं. या शहराच्या जडणघडणीत आदरणीय दादा असतील, माननीय सुरेशभाई कलमाडी असतील, यांचे एक मोठं योगदान या शहरात आहे आणि त्यामुळं अशा प्रसंगी या दोन्ही नेत्यांना श्रद्धांजली अर्पण करण्याकरता आपण उद्याची जी महापौर आणि उपमहा महापौर पदाची निवडणूक आहे तिचा अत्यंत कमी वेळात आपण ही सभा संपवावी, माननीय महापौरांचं अभिनंदन करावं आणि पुन्हा जी आपली दुसरी फ्रेश सभा आहे त्यात आपण या दोन्ही नेत्यांना श्रद्धांजलीपर सभा चालू आणि पहिल्याच दिवशी या सदस्यांच्या ज्या भावना या नेत्यांबद्दल आहेत त्याला वाट करून देऊ आणि एक मोठा चांगला प्रघात राजकीय पुणे शहरातलं एक जे वातावरण आहे, जी संस्कृती आहे ती दाखवून देऊ की या पुणे शहरात राजकारण हे फक्त वेळेलाच होतं, राजकारणासाठीच होतं, इतर वेळा सर्व पक्षीय एकत्र येऊन या शहरात एकत्र येत असतात. ती जी पुण्याची परंपरा आहे ती कायम ठेवू. त्यामुळे माझं काँग्रेसला आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही माझ्या पक्षांना, या प्रमुख पक्षांना, राजकीय पक्षांना विनंती आहे की उद्याची महापौर पदाची आणि उपमहापौर पदाची निवडणूक टेक्निकल निवडणूक आहे, ही काय सोपस्कार आहे. एकशे एकोणीस सदस्य भारतीय जनता पार्टीचे आहेत. निश्चितपणे आपण विरोधी पक्ष म्हणून आपला अधिकार आहे. माझी आपल्याला विनंती आहे की आपण या दोन्ही नेत्यांना समर्पित ही एक सभा आपल्याला जी घ्यायची आहे त्याच्यासाठी आपण निवडणुकीला लागणारा वेळ किमान तीन तास वेळ हा त्या निवडणुकीला लागेल. तीन ते चार तास तो न घालवता आपण तेवढा वेळ या नेत्यांना समर्पित भावनेने या सभागृहात अर्पित करू अशी मी त्यांना विनंती करतो. उद्याची निवडणूक ही आम्ही भारतीय जनता पार्टीने आम्ही मागच जाहीर केलं आहे की कुठलेही जल्लोष न करता या ठिकाणी करणारे आणि त्यामुळे या सगळ्या आमच्या प्रयत्नांना या प्रमुख राजकीय पक्षांनी साथ द्यावी अशी विनंती आपल्या माध्यमातून मी आपण त्यांना करतो. हो, आपण कायम महापौरांच्या अभिनंदनाची सभा अनेक वेळ चालते, अनेक सभासद त्यात बोलत असतात. ज्यावेळेस पक्षनेते आणि त्या राजकीय पक्षांचे अध्यक्ष किंवा त्यांनी सांगितले असे काही प्रमुखच जण महापौरांच्या अभिनंदनाचा ठराव मांडतील, त्यावर महापौर आणि उपमहापौर उत्तर देतील आणि ती सभा तहकूब होईल. त्या उद्या आम्ही सगळे पक्षनेते म्हणून ठरवू की तेरा किंवा सोळा तारखेला सोयीने सगळ्या राजकीय पक्षांच्या सोयीने आम्ही ती तारीख ठरवू. सगळ्या समितींच्या एकत्रच आम्हाला त्या सगळ्या द्यायच्या आहेत, त्यामुळं स्थायी समिती आणि इतर सर्व विषय समित्या सगळ्यांची नावं आम्ही तेरा तारखेला जनरल बॉडी ठेवू किंवा सोळा तारखेला ठेवू, सगळ्यांच्या सहमतीने ठरवून आम्ही ते करू. हो, माझी सगळ्या पक्षनेत्यांशी चर्चा झालेली आहे, आम्ही त्यांना विनंती सुद्धा केली आहे आणि ते त्यांच्या त्यांच्या स्तरावर बोलत आहेत. असे ही ही कुठलीही अशी गरज नाही, भारतीय जनता पार्टीची ही प्रथा नाही आहे असं करा, परंतु दरवर्षी आम्ही प्रथेप्रमाणे महापौर निवडणुकीत उपमहापौर निवडणुकीत चहापानासाठी एकत्र जमतो. तो नेहमीची जी परंपरा आहे तीच त्या परंपरेनेच आम्ही आता ही बैठक बोलवली. नाही नाही असं काही नाही, असं काही नाही. धन्यवाद. हो, व्हीप निघतो, व्हीप काढतो. Thank you.